नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. आणि आज अ, च्या व्हिडिओमध्ये जास्त करून खोंडच अ, दाखवायचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट टाकाय मात्र विसरू नका मित्रांनो. कोण व्हिडिओ कुठून कुठून पाहतंय कमेंट नक्की करा, जेणेकरून तुम्हाला घरी बसल्या व्हिडिओ पाहायला मिळतील. थोडासा सर्दीमुळे आवाज थोडासा कमी येत असेल तुम्हाला, सर्दी झालेली. काय सांगितले मी?
त्याचे पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. म्हैसूर मोडीमध्ये ना?
हम्म म्हैसूर मॉडेल.
म्हैसूर मोडीचं पंचावन्न हजार. दात नसून लावलेलं त्यांनी, दोन दात आहे.
दोन लाख.
मग झुपणीच आहे का?
नाही नाही
झुपलेलाच नाही अजून. बरं, ह्या खोंडाचे
त्याचे एक
ह्याचे एक्केचाळीस. हे दाताला कसं आदत आहे.
आलं तुम्ही
हे
ते आता ते
आदतच आहे. ह्याची काय किंमत सांगितली?
पंचेचाळीस हजार.
चाळीस हजार. ह्या खोंडाची पस्तीस हजार.
पस्तीस हजार.
ह्या खोंडाची काय सांगितली?
त्याचे पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. आदतच आहे का?
आता त्याचे
पलीकडचा एक
त्याचे पंचेचाळीस हजार.
त्याची पंचेचाळीस, तो पण आदत आहे.
ते आता
नंबर सांग.
अठ्ठ्याऐंशी तीस एकवीस सव्वीस शहाण्णव.
हा, काय सांगितले बैलांचे?
एक चाळीस.
एक चाळीस. दातावर कसे येतं?
सहा सात.
सहा सहा दात, एक लाख चाळीस हजार. पलीकडच्या सुट्ट्याचे
म्हणजे
बेचाळीस. जुपणी जापणी सगळे पक्क्या बोलीत आहेत.
सगळे पूर्ण चालू. ओके किती
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
काय अडचण?
नंबर सांगा.
शहाण्णव शहाऐंशी अडुसष्ट सत्तेचाळीस सत्याहत्तर सतरा.
हा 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 ठीक. गोरे इकडे तुमची सांग, ह्याची किंमत सांग.
हा, दिलंय ते.
दिलंय?
हो.
बर, एक मिनिट, गाणं वाजवू नको आता, गाणं वाजवू. हे
हे तीस हजार.
ह्याचे तीस हजार आदत मध्ये. ह्याचे
हे सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार. त्याच्या पुढचे ते
ते तीस हजार.
तीस हजार. ते सोडलंय त्याचे तीस हजार.
ते तीस हजार.
बर, हे पुढच्याच सांग. ह्याचे काय सांगितले?
हे पस्तीस हजार.
पस्तीस हजार. दात लावलेला आहे ना?
हा, नाही, आणि आज नाही.
आदत आहे. ह्याचे
हे जे पासष्ट हजार.
ह्याचे पासष्ट. ह्याने लावलाय का दात?
दोन तास झाला.
जुपणी
झोपले नाही, रेस आहे.
रेसच आहे सगळं. बर, नंबर सांग.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस एकोणनव्वद.
हा ठीक.
कुठं गेले पोरं? दोन दात म्हैसूर, जुपणी जापणीच आहे, गाडीतल्याला चालू.
हा हा गाडी त्याला
<clears throat> काय सांगायला त्याचे?
त्याची पस्तीस हजार.
पस्तीस. त्याचे चार दात आहे.
ते चार जात
ह्याचे काय सांगायला?
ते जे एक आहे.
एक्क्याऐंशी. पुढचे आपलेच आहेत त्याचे.
हा, हे यांचे तिकडचे आपलं आपले.
हे सांग, ह्याचे सांग.
एकतीस.
ह्याचे एकतीस. आदत.
हो.
ह्याचे
म्हणजे एक्केचाळीस.
हे जोडीत आहेत का?
हा जोडी.
जरा जोडीत मिळते जुळते वाटतेत ना.
हा हा.
काय यांचे जोडीत सांग.
यांची जोडी पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार सांगायला, व्यवहारात समजा कमी जास्त होईल. दात लावलेले त्यांनी?
नाही नाही, आज झोपली रिंग.
जुपणी जापणी आहे कशाला आहे? बर. पुढचे
ते आहे पण दिले की.
विकले तर ते कितीला विकले काळा?
हा ते काळा एकला एक्कावन्न, ते एकतीसला.
त्यो एकतीस. नंबर सांगतो.
त्र्याऐंशी एकोणतीस बारा पंच्याऐंशी दहा.
हा सांगा बरं या जोडीची किंमत.
त्यांची सांगायला पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. बर. त्याचे
बेचाळीस.
बेचाळीस. त्या पलीकडच्या जोडीचे पासष्ट.
पासष्ट.
नंबर सांगा.
त्र्याऐंशी नव्वद पंचावन्न तेरा त्र्याहत्तर.
त्र्याऐंशी नव्वद पंचावन्न तेरा त्र्याहत्तर. ठीक. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये गोरे बाजारामध्ये अवेलेबल व्हायला लागलेत भरपूर प्रमाणामध्ये. कारण की आता इथून पुढं बैलाचं मार्केट हे डिमच राहतं. जास्त करून आदत, दुसरी, चौशे, ड्रे असेच वासरे जास्त करून विकले जाते. चल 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 चल, घे घे घे. अरे यायला लागला बेटा ते महाग.
कसे ते दातावर?
दाताला चार चार.
चार चार. जुपणी जपणी पक्की.
झोपणीला चालू, अवताला गाडीला पक्के.
बर. काय यांचे सांगाय?
त्यांचे सांगायला एक अकरा.
एक लाख अकरा हजार.
हम्म.
व्यवहारात कमी जास्त होईल.
व्यवहाराला देऊ कमी जास्त.
बर. म्हैसूऱ्याचे
म्हैसूराचे सांगायला एक्कावन्न.
एक्कावन्न हजार.
हम्म, आजच आहे, दोन वर्षाच खोंड आहे.
आदत आहे, झोपलेलं आहे, धरलेलंच नाही.
नाही,
बर.
रात्रीच उतरलं परा दिवशी संध्याकाळी जत्रा.
हा खरं जत्रा चालू होती ना आता.
हम्म. पुसेगावचा माल आहे.
पुसेगावचा माल आहे. हो हो. बाजारात आलेला नाही त्याच्यामुळे येडेवणी करते जनावर.
हम्म. गायपासून डायरेक्ट इकडे झालं बाज जत्रातून जत्रातून इकडे.
गायपासून तोडल्यापासून. किती म्हणला याचे?
ते सांगायला एक्कावन्न.
एकावन्न.
हम्म.
बर, ठीक.
पंचेचाळीस हजार देऊ.
नंबर सांग.
सत्याऐंशी सदुसष्ट बावन्न अठ्ठावन्न एक्कावन्न.
हम्म. ठीक. काय भैया, काय सांगितले रे पिल्ल्याची? हम्म.
ब्याण्णव.
तोंडी सांग, तोंडी युट्यूबला टाकायचं. काय सांगतात? पंचवीस. किती महिन्याचं रे दादा? सहा महिन्याचं. घरचं आहे. तर पाहता मित्रांनो, वासरू प्युअर जातीमध्ये खरेदी करायचं असलं तर या भैयाला कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मोबाईल नंबर असला सांग भैया, सांग.
ब्याण्णव झिरो नऊ एकशे एकोणीस पाचशे.
हा, कोणतं गाव आहे तुझं? खामगाव. बर. पाहताय मित्रांनो, पिल्लू लय गरम आहे. भैयाचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून त्याला खरेदी करू शकता आजच्या बाजारात जर राहिलं तर.